नमस्कार मंडळी, मी साहिल कर्ले आपल्या सगळ्यांचं स्वागत करतोय कोकणी माणूस यूट्यूब चॅनलवरती.
हा, वर आहे ती. ह्या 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 होय होय मधी.
तर मंडळी, आता आम्ही जात आहे देऊळ आणूक रात्रीची ठिकाण. तर चला आमच्यासोबत, इथं पाटणं मंडळी जात आहे आपली,
वाट नाही रे इकडे, वाट आहे का बघूया.
मॉप मंडळी आहे.
फुल पॅन्ट घालून यायचे ते.
का आलं रे?
अरे पायाखाली बघ ना.
चौकस याला. माझं पाय पण म्हातारा माका आणला ते खरं मागता. चला चला पटकन
आपला आणि चला खाली.
लय अडचण आहे,
अरे बघ घरात जाऊन गेले. लय अडचणी काय
बघून तर येऊया चल.
हो वाळा त्याच्या खाली लय उतरूचा लागता. ऐक ना, उदास होता खाली उतरू परत. हो आडवीच वाटा खाली व्हाळात उतरू का?
जाऊया आपण आता, ते पुढे गेलाय.
नाही वाट नाही खालना.
एकांदरी लटकलं
अरे ह्या काय अडचण आहे काय सगळी?
ना खाली भाळी आहे, भाळी येत आहे.
चांगली आहे काय पण?
आणणार कशी होळी चांगली आहे.
होळी चांगली आहे.
मग काढणार कशी बाहेर?
ते- ती- त्या साईडने वाट नाही, दुसऱ्या साईडने.
नाही ना, पॅक झाली ती वाट.
अरे पण खालना वाट असता होती, पण तुम्ही आता
ज्यांनी लोकेशन दाखवली त्यांनी खाली जाऊन
नाही नाही, पॅक झाली ती वाट.
आता काय झालंय माहिती आहे?
है ना होती ना, है ना ती बंद
आम्ही वरनं रशिंग केलं.
खालना यांना माहित आहे रे.
झाली वाट.
कोण होता पुढे?
हा बंद झाली, बंद झाली.
एकदम पुढे मोठ्या माणसाक जाऊ दे, पाटणं आपण जाऊया.
मेल्याची वाट असेल नाही. अरे ज्याला माहित आहे ते जाऊ दे ना.
हा ती मेरीन होती वरना त्यानं वाट.
हात जा खाली. हो पण तुम्ही जा पुढं. भावा जाऊ, भावा जाऊ.
पण आपल्याला वाट पण पाहिजे ना.
अरे नाही, आपल्याक वाट माहित नाही ना परत आणि.
हो
आता जाऊ शकतो, येताना पण
चंद्रकांत
धरला
आणायचंय.
इकडे तिकडनं जाऊ नका.
येताना आणणार कसा तू वरती?
चुकीच्या माणसाक धरलं मी करतो.
तू धाव आधी, तू धाव आधी पहिला,
डायरेक्ट खाली.
ए फोन चॅटिंग बिटिंग बंद करा. कोणाचा पाय हात लागला नाही, पाय लागला नाही तर हात धरू नका कोणा.
डायरेक्ट खाली जावा, डायरेक्ट खाली जावा सांगताय बाबल्या.
हा
कोणाचा हात लागला जावा डायरेक्ट खाली.
सोडा ह्याच्या ह्याच्या वेल सोडा तुम्ही.
हा हो धरलंय.
मोबाईल सरळ धर.
मी त्या केसात टाकता हप्ता फेडूचा
हो नाहीतर काय उगाच रिस्क नको.
काय ना काय काय काय
ते गेला ना खय तुझं दिसणार बी नाही.
खरंच मला हात दाखव आता.
लय घाण आहे रे इकडं,
खाली बबल्यासारखा माणसाचे माझ्यासारखा माणसाचे
अडचण किती आहे.
हा सुदर्शन.
वरनं कसे येत आहेत बघ, सापासारखे येतात सगळं.
या बघ,
ए तांबे,
या वाटेन जाता लक्षात ठेवा, परत ह्या वाटेन तुका वर यायचा आहे.
ए या गोट्याचे वेली आहेत पकडू नका.
नाही तर काय करूया माहिती आहे प्रसन्न ये प्रसन्न.
कुठं नाजू काकीच्या आता
हे बघ हे बघ टार्झन सारखं उतरतात बघ आता.
नाजू काकीच्या माहीत पेडणेकरच्या तिकडं. बापू येते आता मग धरून यायचं तोल घेऊन.
सोडा सोडा तुम्ही सोडा.
हा तेच म्हणून.
ए
हा इथे धरून बरं.
काय म्हणता अरे? ए त्यांना घे त्यांना घे.
अरे हा मग पन्नास घेतो. चौकाचे सुदर्शन पायाखाली काटे आहेत बघ.
नीरज काठी घे.
सुदर्शन काटे तुडवला.
साहिल साहिल मी मोबाईलची बॅटरी बंद करते, मग खाली बॅटरी जातो.
हा दाखवते तुका, चल थांब.
चल ना चल ना तू.
ठीक आहे काठी घे काठी घे. जास्त हे करू नका काठी.
अरे हा इथे आहे ना पकडायला या चौकाश.
ए बाई इथं आहे का? पकड पकडा.
तुझ्या आईला.
ए सावकाश, खरं सांगते धर म्हणून. मोबाईल काही ठेवू ना.
आता आता माझी काशी झाली असती इथं.
अरे ह्या बांबूला पकड.
वरनं खाली आलं डायरेक्ट. ए
चावी पुरता नाही.
ए सावकाश ये सावकाश ये. इथे इथे रशीद दे त्याच्याकडे.
हे घे साई जरा.
हा तिच्याकडे दे, त्याच्याकडे दे.
ही रशी पकड. तो हात पकड आणि पकड.
हा साहिल मोबाईल खिशात ठेव, मोबाईल खिशात ठेव. एका एका सावकाश येवा. हा हा
याच्यावरती होमला आहे.
अरे पण खाली उतरला होय मी.
घळणीत आला खाली.
अरे इकडे तुम्ही आडव्यान आलात ना,
ए खालनं मधनं एक सांगते का?
अरे आडव्यांची वाट होती रे पहिली.
आडव्यान आडव्यान खाली आलास ना की ते दगडी.
मोबाईल धरूक होत नाही. अरे दमुक झाला. चल
अरे इकडे खाली वाई येत आला बाय. आमना खाली अंड्याच्या. ए बॅटरी कोणाची पॉवरफुल आहे? वर मार.
थांबा येता खाली
चौकास. हो जरा बॅटरी मार.
येता आला होय बाबा. पण तू खाली तरी येता आमका खाली येऊ द्या.
आता आला गेल्या वर्षीच्या व्हाळी येत आला. गेल्या वर्षी बघितली होती.
अच्छा तुम्ही बाहेर थांबा, आम्ही येतो घेऊन नंतर. दिसणार तुका गचकाट आहे.
कोण आहे
त्याका खाली थंय
वर बघ वर बघ हे
कोण आहे वर?
येवचा लागल, थंय येव.
बघ बॅटरीवर मारतोय मग सांग.
आकाशात मार.
होळी ही बघ ही ना.
कानात जातोय बघ शिरा.
हो बघ बरोबर आहे ना?
ओके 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 ओके.
हा बेतात हाय.
बेतात आहे.
लावते रे बाबून घाप.
हा बॅटरी मारतो.
चार मासा चार मासा दाखवतोय.
हा
अनिल भाई दाखवतोय, अरुण भाई दाखवतोय आणि हे
होळी होळी हो.
आमचा काका दाखवतोय.
मोरीवर बसलाय.
उद्या नाही आज
या साईड
अरे हा कर साहिल साहिल पहिल्यांदा
होळी तोडूक सुरुवात केला नाही.
बबल्याने ऍड केला त्या ग्रुपला आपल्या इंस्टाग्रामच्या.
साहिल पहिल्यांदा आला ना मग घ्या.
वाळान जाऊया म्हणता.
या साईडला पहिलीकडच्या इंस्टाग्रामला.
काय
नाही हो.
हा हा इथे इथे बाजूक थांब.
गेली तिकडे ना?
तिकडे जाता नाही बरोबर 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 येणार ते बरोबर येणार.
नाही नाही आली आली.
बाबू घेवा राणी इकडे इकडे.
नाही नाही उचल नाही संध्याची तिकडनं जय जय कडनं ढकल.
ए साहिल पाय बाजूच चल, साहिल पाय बाजूच चल.
होळी होळी हो. पडली. थांब थांब तसाच थांब तसाच थांब तसाच थांब.
जाग्यावर बसला होता होय.
चल प्रसन्न
त्या खर्चून दे, खर्चून
हायचे टॅप मारा आधी.
होळी पडली आता. आता खाली नेवचा म्हणजे देवळाकडे वांदा आहेत.
म्हणणं आपण आज रात्री इथंच बसूया.
साहिल तू काय म्हणतो
पाणी हवंय.
काय आणलं नाही, काय नाही.
बाबानू?
मी खाऊन आलो.
काय तुम्ही रे?
नाही.
नीरज काय खाली कशी न्यायची हा प्रश्न पडला आता. वाट नाही जरा पण वाट नाही, अडचणीतच आहे ना रे.
चलो भाई. भाऊ तू एकाने वाट बघ.
बॅटरीवाले मॉप आहेत.
बेटा नऊ दहा वाजे खाली होळी गेली इथे ना. या ना.
चौकास चौकास. वाजले किती?
पच्चीस. चौकास चौकास.
वाजले किती?
ही आपली होळी
काय
घळण्यात सगळ्या इथं. अरे जरा चल असा
पूर्ण वाट होऊ दे रे, म्हणजे कसं डायरेक्ट न थांबता आपण जाऊ ना रे, मध्ये थांब कशाला,
पुढे गेलात तिकडं.
होऊ दे ना पूर्ण वाट, पण एवढा लोड घेऊन
हम्म काय म्हणतो भाऊ, वाट केलास म्हणून आला खाली,
हा ओके, मग वाट करा म्हणून आला, माझा काय आला असता.
नाही तर काय मी आता एवढ्यात खाली येत नव्हतो.
सकाळी उठून चिंपट आणून लागली असती.
चला होळी घेतला वाय
मागे मागे मिठी मारा रे, म्हणजे
प्रश्न वाट केलास म्हणून बरा झाला, नाही तर आता मरत मरत येऊ आता वरनं.
ए जयू, अरे इथे पोरांना बॅटरी दाखव ना, मागे काय करतोय तू?
अरे पहिल्यांदा कांदा पडला.
नाही नाही सिद्धू या साईड, सिद्धू या साईडला दाखव.
मागच्या पोरांना दाखव, मागच्या पोरांना,
सिद्धू या साईडला
पाचशांका दाखव, पाचशांका दाखव
मागच्या पोरांना दाखव.
उतरूचा इकडं आहे रे, इकडनं उतर, तिकडे वांदा जाऊ.
अरे मास्टर काय दाखवतो यार.
थांब, साईड खाली पुढे तू पुढे जा.
कसा योग लागताय बघ. थांब थांब मी पुढे येतो थोडा.
नाही चला जाऊ दे, तुम्ही थांबलात तर मागचे थांबले.
अरे अडचण आहे ना रे, हे काय
काटे
स्लो चला.
खाली बघ काय त्या. आला लोड आला लोड आला.
अरे उचलला ना, चल ना, थांबू नकास ना.
अडचण आहे जरा, थांबा जरा थांबा.
शेवटी आला आम्ही आता वाडीत, जवळजवळ आला.
आओ रे लगा.
सरळ तू चल.
हे ना काय एक केला नाही उगाच आपला बोंबाट्टा आहे, पुढचं सगळं जण मेलाय.
ए शेंड्याने मागे आज चला रे,
शेंड्या कोण शेंड्या?
तुम्ही शेंड्यावाले
तुम्ही व्हाळात व्हा.
आमका वाळातच धावताय.
नाचून नेऊया.
चल जाऊया.
येऊ नको.
थांबा भाऊ, आम्ही फिरता.
ए थांबा,
ए आला का?
हा थांब भाऊ आता.
पाच झाला, पाच झाला. भाऊ जरा पुढे घे, चेंज करा, चेंज करा, मागे वळा.
हा येऊन दे.
चला
उलटा दाखवला लागले. पुढं उचल.
फिरलास काय?
हो हो फिरलो, आम्ही कधीच फिरलो.
आम्ही कधीच फिरलाव.
जाऊ.
अरे उचल.
चाललाय. ते भाऊ.
ते आम्ही आलाव आहे आता देवळात.
घ्यावा जरा माग.
ठेवताना सांगा रे.
ठेवला, ठेवा, ठेवा, ठेवा.
काठी आहे ना ती माप.
ओय, ओय, ओय!